गोव्याहून कोल्हापूरला देशी दारूची वाहतूक करणारा ट्रक वैभववाडी पोलिसांनी पकडलाय. ही कारवाई सोमवारी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान करूळ तपासणी नाक्यावर करण्यात आली आहे. यामध्ये 23,52,000 रुपयांच्या देशी दारूचे 700 बॉक्स जप्त करण्यात आले. पोलिसांची आजपर्यंतची तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. गोव्याहून राकेश राजू हडपत आणि निलेश साहेबराव साळुंखे, दोघेही राहणार कोल्हापूर, हे ट्रक घेऊन पहाटे कोल्हापूरला निघाले. दरम्यान करूळ तपासणी नाक्यावर ट्रक आला असता येथील पोलीस अजय बिलबे, हरीश जायभाय यांनी ट्रक तपासणीसाठी थांबवला. ट्रकमधील मालासंदर्भात चालकाकडे विचारणा केली असता त्यानं तेलाचे डबे असल्याचं सांगितलं. त्यानंतर केलेल्या चौकशीत चालकाकडून दिलेल्या उत्तरामध्ये संदिग्धता आढळून आली. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. त्यांनी ट्रकची तपासणी केली असता ट्रकमध्ये दारू असल्याचं आढळून आलं. येथील पोलिसांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, किरण मेथे यांनी घटनास्थळी जाऊन ट्रक ताब्यात घेतला. ट्रक पोलीस ठाण्यात आणून तपासणी केली असता ट्रकमध्ये देशी दारूचे 700 बॉक्स सापडून आले, ज्याची किंमत 23,52,000 रुपये. पोलिसांनी दारूसह 18 लाखांचा ट्रक ताब्यात घेतलाय. वैभववाडी पोलिसांनी महिनाभरात दारू वाहतुकीवर तिसरी कारवाई केली आहे. तसेच आजची कारवाई ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.